नगरसेवक म्हणजे फक्त नेता नाही, तो आपल्या भागाचा खरा सेवक असतो. जो लोकांच्या समस्या समजून घेतो, त्यावर योग्य उपाय शोधतो आणि फक्त आश्वासनं न देता कृती दाखवतो. रस्ते, पाणी, स्वच्छता, प्रकाश या प्रत्येक गोष्टीची जबाबदारी ओळखून आपल्या भागासाठी न थकता काम करणारा, लोकांशी जोडून राहणारा, त्यांच्या सुखदुःखात खांदेला खांदा लावून उभा राहणारा, अधिकाराच्या गर्वापासून दूर, पारदर्शक, प्रामाणिक आणि कामगिरीने सिद्ध होणारा. फोटो आणि जाहिराती नव्हे, कामगिरीचं ओळखपत्र ठेवणारा, लोकांना केवळ आशा नव्हे, त्या आशा पूर्ण करणारा, तोच खरा नगरसेवक. आज पुन्हा एकदा नगरसेवक निवडणुका समोर आहेत. तुमचं एक मत तुमच्या भागाचं पुढील पाच वर्षांचं भविष्य ठरवणार आहे. पाणी, रस्ते, स्वच्छता या सगळ्यांचं उत्तर तुमच्या मतात दडलेलं आहे. फक्त तक्रारी करून काही होणार नाही. या वेळेला आवाज उठवा. योग्य उमेदवार निवडा, जो खरंच काम करतो, जो बोलून नव्हे, प्रत्यक्ष कृतीने विश्वास जिंकतो. चेहरा नका बघू, त्याची कामगिरी बघा. निवडणुकीत गप्प राहणं म्हणजे चुकीला पाठिंबा देणं. काही क्षण मतदानासाठी द्या आणि पुढची वर्षे सुखाची करा. चला, जबाबदार नागरिक बनूया, मतदान करा आणि बदल घडवा. असा नगरसेवक निवडा जो बोलत नाही, काम करतो. भारतीय जनता पार्टीचे प्रभाग क्रमांक पंचवीस अ चे अधिकृत उमेदवार सुमन जीवन चाबुकस्वार.
नमस्कार, मी सौ सुमन जीवन चाबुकस्वार, प्रभाग क्रमांक पंचवीस अ, भा भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी मिळालेली आहे. कमळासमोरील बटन दाबून बहु प्रचंड बहुमताने विजय करा.